भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला पौष्टिक लाडू शेंगदाणे व खजुराचा. तर बिया काढून घेतलेत खजुराचे. आता एक चमचा तूप टाकून हे चांगलं परतून घ्यायचं तव्यावरती आणि लगेच मेंट होतात, फार असं वेळ लागत नाही. आणि जास्त पण भाजला ना तर कडू लागतात लाडू, म्हणून खजूर थोडंसंच भाजायचा, जास्त पण नाही भाजायचा. आता त्याच्यामध्ये आता घालू ड्रायफ्रूट्स, ते पण परतून घ्यायचं. ह्याच्या खजुराबरोबर भाजलं जातं चांगलं व्यवस्थित आणि म्हणजे कच्चं राहत नाहीत म्हणजे ड्रायफ्रूट्स, आणि खायला बरे वाटतात ना मग भाजल्यानंतर. आता ते 2 मिनटं परतून घेते पण, आणि खजूर लगेच मेंट होतो, फार असं वेळ लागत नाही. आणि ज्याला रक्त कमी आहे ना तर रोज 2 खजूर खाल्ले ना रक्तवाढीस मदत होते. शेंगदाण्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, म्हणून रोज एक लाडू किंवा रोज 2 खजूर खाल्ले ना आपण शरीरसुद्धा तंदुरुस्त राहतं. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे लाडू पटापट वळले जातात. 1 चमचा त्याच्यामध्ये घालू वेलची पावडर, ते साखरेमध्ये बारीक केलेलं आहे म्हणून 1 चमचा घेतलेला आहे. असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे, पटकन लाडू वळला जातो मिक्सर लावल्यामुळे, फार असा वेळ लागत नाही. आणि तूप जास्त घातलं ना तर मग ते ओलसर होतात लाडू, थोडंसं तूप घालायचं, जास्त नाही घालायचं. आता हे आपले लाडू तयार झालेले आहेत, तुम्हाला फोडून दाखवतो. एकदम खुसखुशीत लाडू झालेले आहेत. मग उपवासाला खावा किंवा हिरवी खावा. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.